नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपला बॅचचा चोवीसवा दिवस आणि आपण पूर्ण आता जाळ्या फोल्ड करून ठेवल्या, त्या पूर्ण खाली उतरून घेतलेल्या आहे कोश काढणीसाठी. अशा पद्धतीनं आपण टेम्परेचर असल्यामुळं, उन्हाळी बॅच असल्यामुळं आळ्याला एकदम पतल्या केल्या होत्या, त्याच्यामुळं जाळ्यांवरती कोश फार आपल्याला पतले पतले दिसत आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम पतले पतले आपण आळ्यांना पेज देऊन टाकला होता, त्याच्यामुळं एकदम कोश पतले भरलेले. आणि आज आपली कोशची वेचणी चालू आहे. बघू शकता मित्रांनो, आपला माल काढणं चालू आहे आणि आपण अर्धी अर्धी बॅग भरून मोकळ्या हवेला रॅकवरती टाकलेलं आहे. बघू शकता. आणि रॅकवरती थोडे फार कोश आपले बनलेले ते पण आपल्याला वेचून घेणं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं चोवीसव्या दिवसाचं नियोजन चालू आहे मित्रांनो. जाळ्या पूर्ण आपण खाली काढून साफ करून ठेवलेले आहे, जेणे का करून लेबरला वेळ लागणार नाही काढायला. अशा पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला बॅचचा चोवीसवा दिवस पूर्ण झालेला आहे.